S P news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. सतरा ऑगस्ट रोजी दोन्ही महिन्यांच्या हप्त्याचे वितरण. नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांचे स्वागत आहे. धुळे, दिनांक दहा ऑगस्ट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत. त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे हप्ते वितरित करण्यात येतील. त्यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वासन केले. धुळे जिल्ह्यातील भाडणे, तालुका साक्री येथे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विविध शासकीय योजनांच्या लाभांचे वितरण करण्यात आले. महिलांच्या सक्षमीकरणाच्या विविध योजनांच्या माहिती पुस्तिकेचे प्रकाशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम मंत्री दादाजी भुसे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, आमदार सर्वश्री किशोर दराडे, आमशा पाडवी, जयकुमार रावल, श्रीमती मंजुळा गावित, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की, आजचा महाविराट म्हणावा असा महिला सक्षमीकरणाचा मेळावा आहे. कुणी मला विचारले तर मी आता सांगेल की मला एक नाही लाखो करोडो बहिणी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात होऊन एक महिना झाला आहे. सुमारे दीड कोटी माता भगिनींनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले आहे. महिलांच्या हातात पैसा आल्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑगस्टनंतर बंद होणार असा अपप्रचार खोटा आहे. ही योजना बंद होण्यासाठी सुरू केलेली नाही, ती पुढेही कायम सुरूच राहणार आहे. या योजनेसाठी नुसता हाताने लिहिलेला म्हणजेच ऑफलाईन अर्जसुद्धा स्वीकारण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीसुद्धा या योजनेची माहिती घेऊन आमची पाठ थोपटली आहे, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार मंजुळा गावित यांनी केले. सूत्रसंचालन जितेंद्र सोनवणे, पूनम बेडसे यांनी तर आभार जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी मानले. एस पी न्यूज मराठी प्रतिनिधी सुशील भंडारे.